जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आजपासून या ठिकाणी पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. एकशे सदोतीस जागांसाठी आज याच पोलीस मैदानावर अ, जवळपास पोलीस भरतीला पहाटे साडेचार वाजेपासून सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. सहा हजार पाचशे सत्तावन्न उमेदवारांनी या ठिकाणी ऑनलाईन अर्ज अ, ज-, जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या जागांसाठी या ठिकाणी भरलेले आहेत आणि त्यानुसार आजपासून या पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी उंचीचं मोजमाप असेल तसंच छातीचं मोजमाप असेल हे, अ, करण्याचं काम या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने सुरू आहे. पहाटे चार वाजताचं या ठिकाणी प-, जे उमेदवार या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यांचे दाखल झालेले आहेत त्या उमेदवारांना या ठिकाणी घेण्यात आलेलं होतं. सहा हजार पाचशे सत्तावन्न उमेदवारांपैकी आज जवळपास पाचशे उमेदवारांची या ठिकाणी वेगवेगळ्या चाचण्या या ठिकाणी पार पडणार आहे. आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी सर्व उमेदवार हे सकाळपासूनच वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून दाखल झालेले आहे. शारीरिक चाचणी असेल, अ, किंवा कागदपत्र तपासणी करून च-, छातीची मोजमाप असेल अशा वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी केल्या जात आहे. तर तसेच धावण्याची चाचणीसुद्धा आज या ठिकाणी पार पडणार आहे. एकूण सहा हजार पाचशे सत्तावन्न उमेदवारांपैकी आज या ठिकाणी पाचशे उमेदवारांना या ठिकाणी बोलवण्यात आलं आहे. जवळपास सात दिवस ही पोलीस भरती प्रक्रिया पार पडणार आहे. पुरुष आणि महिला उमेदवार अशा दोघांचीही या ठिकाणी सर्व चाचण्या पार पडणार आहे. Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.